रोग आहे मिरचीचा, जो की चुरडा मुरडा आहे, व्हायरस कॉम्प्लेक्समुळे होतो, याच्यावर कुठलाही उपाय आलेला नाही आहे. त्यामुळे आपण याच्या टॉलरंट व्हरायटीज तयार करतो, जेणेकरून आपण हे बघा, फळाची लांबी तुम्हाला कळेल, जवळपास 12 ते 13 सेंटीमीटर या फळाची लांबी आहे. मध्ये जर ही फुले येत असतील तर ती खुडून टाकावी. का फुले खुडून टाकल्याने याची जी शाकीय ग्रोथ आहे, शाकीय जास्त होणार आहे. तापमान आहे आणि चांगला आर्द्रता आहे अशा लोकांनी मिरचीचं पीक घेतलं पाहिजे, त्यांच्याकडे हे खूप फायदेशीर राहणार आहे. उत्पादन जे आहे ते 400 ते 490 क्विंटल प्रति हेक्टर.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ शिवारफेरी या कार्यक्रमामध्ये. इथं आपण वेगवेगळे अनेक प्लॉट बघितले, तसाच हा महाबीजचा कृषी विद्यापीठाचा एक प्लॉट आहे मिरचीचा. मिरची, वांगी याविषयी आपल्याला वैभव बनसोड सर माहिती देतील. तर आता आपण पुढे त्यांच्याकडून माहिती ऐकून घेऊ. तर चला.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे वैभव उपदेश बनसोड, आचार्य पदवी विद्यार्थी, भाजीपाला शास्त्र विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. शिवारफेरी 2025 3 दिवसीय या शिवारफेरीचं आयोजन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या तर्फे करण्यात आलेले आहे. यामध्ये आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं आम्ही स्वागत करतो. आता मी तुम्हाला माहिती देणार आहे मिरची या पिकाबद्दल. सर्वप्रथम मी आधी सांगतो की हे वाण कुठलं आहे आणि या पिकाबद्दलची तुम्हाला जी माहिती आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे मिरची व भाजीपाला संशोधन विभाग जे आहे त्यांच्याकडून ही आम्ही मिरची लावलेली आहे. व्हेरायटी आहे मिरचीची आहे अर्का ख्याती. अर्का ख्याती म्हणजे अर्का का नाव आहे, कारण IIHR बँगलोरमधून आम्ही ही भाजी ह्या भाजीचं बियाणं मागवलेलं आहे. मिरची या पिकाला, हे मिरची हे खूप महत्त्वाचं पीक आहे विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि देशाच्या पातळीवर सुद्धा. तर त्यामध्ये काय होतं आहे, आम्ही ही व्हरायटी का मागवलेली आहे याचं कारण हे आहे की भारतामध्ये सर्वात जास्त किंवा जगामध्ये या कोणत्या जो रोग आहे मिरचीचा, जो की चुरडा मुरडा आहे, व्हायरस कॉम्प्लेक्समुळे होतो, याच्यावर कुठलाही उपाय आलेला नाही आहे. त्यामुळे आपण याच्या टॉलरंट व्हरायटीज तयार करतो, जेणेकरून आपण त्यांना रोखू शकतो. तर अशा ज्या व्हरायटीज आहेत त्यांच्याच आम्ही इथे वाण लावलेलं आहे, जेणेकरून इथे येणाऱ्या शेतकऱ्यांना या गोष्टीचा फायदा होईल आणि हे वाण जर ते त्यांच्या शेतामध्ये लावतील तर ह्या गोष्टीचा त्यांना फायदा होऊ शकतो. म्हणूनच आता तुम्ही या बाजूने या आणि इकडे बघा, ह्या झाडाचा व्यास बघा. ह्या झाडाचा व्यास साधारणतः 200 सेंटी आणि याच्यामध्ये बघा ही जी व्हरायटी आहे याच्यामध्ये आत्ता आत्ता कुठेतरी चुरडा मुरडा कॉम्प्लेक्स सुरू झालेला आहे. आता त्यापूर्वी तुम्ही इकडे या. आता हे बघा, हे जे झाड आहे हे खूप छोटं आहे आणि याच्यामध्ये पहा आता
शेतकरी मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
चला तर आता पुढील माहिती घेऊ.
सुरुवात झालेली आहे. हे का झालेलं आहे? कारण यांची जी ट्रान्सप्लांटिंग आहे, आपण जे रोप लावतो त्यांना उशीर झालेला आहे, म्हणून हे फुलं येतात. तर आता हे आम्ही यासाठी ठेवलेले आहेत की जर शेतकरी कोणी आले तर त्यांना काय सांगायचं आहे आम्हाला की ह्या स्टेजमध्ये जर ही फुले येत असतील तर ती खुडून टाकावी. का? फुले खुडून टाकल्याने याची जी शाकीय ग्रोथ आहे, शाकीय जास्त होणार आहे. शाकीय वाढ जास्त झाली जेणेकरून हे झाड या झाडामध्ये रूपांतरित होईल. आता या स्टेजमध्ये जर झाडाला कळ्या आणि फुले येत असतील तर हे खूप चांगलं आहे. आणि आता या पिकाला हवामान कसं लागतं? तर उष्ण हवामान लागतं आणि दमट हवामान लागतं. तर ज्यांच्याकडे जास्त टेम्परेचर असतो आणि जास्त उष्ण तापमान असते, आम्ही ही शिवारफेरी खरीप पिकांचीच तयार केलेली आहे. तर त्यामुळे ज्यांच्याकडे उष्ण तापमान आहे आणि चांगला आर्द्रता आहे अशा लोकांनी मिरचीचं पीक घेतलं पाहिजे, त्यांच्याकडे हे खूप फायदेशीर राहणार आहे. त्यामध्ये हे जे वाण आहेत, हां तुम्हाला जर बघायचं इथे पण आहे, हे बघा इथे याच्यामध्ये तुम्हाला हे फळाची लांबी दिसत आहे. हे बघा फळाची लांबी तुम्हाला कळेल, जवळपास 12 ते 13 सेंटीमीटर या फळाची लांबी आहे. तर मिरचीचं हे पीक जे आहे हे साधारणतः मध्यम तिखट आणि कमी तिखट प्रमाणामध्येच असते. आपल्याकडे सहसा विदर्भामध्ये काही भागामध्ये तिखट मिरचीचा वापर करतात आणि काही भागांमध्ये आणि कमी तिखट ज्या व्हेरायटीज असतात त्यांचा वापर करतात. तर याच्यामध्ये ही जी ग्रोथ आहे ही व्हेरायटी निवडण्याचं दुसरं एक कारण म्हणजे यांची ग्रोथ पहा, गुडघ्याच्या वर जास्त जात नाही आहे. तुम्ही असं इकडे पण पाहू शकता की गुडघ्याच्या वर याची ग्रोथ होत नाही. का? कारण आपल्याला जेव्हा तोडायचं असते किंवा आपल्याला स्प्रेइंग करायची असते, आपल्याला जेव्हा कीटकनाशकं आपण फवारणी करतो, बुरशीनाशकांची फवारणी करतो, तर तेव्हा ह्या गोष्टीचा आपल्याला फायदा होतो. आणि याच्यामध्ये काय आहे महत्त्वाचं म्हणजे जर झाड उंच असला आणि वाऱ्याचा वेग येत असला तर आपल्याला इतक्या वर जर पाईप आपण पकडला पंपाचा तर ते वाऱ्यात उडून जाते. पण आपण जर खालच्या बाजूने ठेवला आणि आपल्याला इथून खाली वर, खालून वर या दोन्ही बाजूने आपल्याला झाडांना फवारणी करता येते. म्हणून ही व्हेरायटी हाईट हा एक त्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामध्ये नंतर फुलांची फुलं बघा याच्यामध्ये. आता हे जे पीक आहे हे साधारणतः ह्या पिकाला झालेले आहेत आता 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्याचं हे पीक आहे. 2 महिन्यामध्ये आम्ही आता एकदा याची तोडणी केली. तोडणी म्हणजे जी सुरुवातीला जसं मी तुम्हाला तिथे दाखवलेलं आहे तशा प्रकारची आम्ही तोडणी केली होती, जेणेकरून अजून फाटे फुटावे आणि अजून फाटे फुटल्यावर त्यांना अजून फुलोरा यावा आणि फुलातून फळांची निर्माण व्हावं, म्हणून यासाठी आम्ही ही व्हेरायटी निवडलेली आहे. याच्याशिवाय तुम्हाला अजून काही जर प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला जो प्लॉट आहे याची तुम्ही तयारी कशी करणार? सर्वप्रथम जेव्हा तुम्ही बाजारातून किंवा IIHRमधून तुम्ही बियाणे मागवाल तर त्याला सर्वात आधी रोप लावताना तुम्ही प्रोट्रेमध्ये त्याची ट्रान्सप्लांटिंग कराल. प्रोट्रेमध्ये का? कारण मातीमधून जे येणारे बुरशीजन्य रोग असतात त्यांच्याने आपला नुकसान होऊ शकते. त्यामुळे नेहमीच प्रोट्रेचा वापर करा अशी आम्ही शिफारस करत असतो शेतकऱ्यांना. तर प्रोट्रेचा आणि कोकोपीटचा वापर केल्यास तुम्हाला एकसारखी एकसंध जी वाढ असते पिकामध्ये ती मिळते. आणि त्याच्यानंतर साधारणतः 30 ते 35 दिवसांचं रोपटं झालं, हायब्रिडमध्ये 30 ते 35 दिवसांचं आपल्याला जास्त चांगलं असते आणि त्याच्यापेक्षा 40 दिवसांपर्यंतचं तुम्ही रोपटं वापरू शकता. हे रोपटं वापरल्याच्या नंतर त्याच्यानंतर काय करणार तुम्ही, इन्सेक्टिसाईड जे असतात, मावा, तुडतुडे यांसारखी जी किडी आहेत यांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण अशा इन्सेक्टिसाईड आहेत त्याच्या द्रावणामध्ये बुडवून हे झाडांची लागवड करावी. लागवड करताना आपण काय लक्षात ठेवायचं पाहिजे की आम्ही याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता की आम्ही मल्चिंगचा वापर केला आहे. मल्चिंगचा वापर करण्याचं कारण काय आहे? मल्चिंगचा वापर आम्ही यासाठी केला कारण या पिकामध्ये जर तण आलं तर ॲक्च्युली मिरची काय आहे, मिरचीला खूप जास्त प्रमाणामध्ये खते लागत असतात आणि जर इथे तण आलं तर ते सगळी जी खते असतात, जे न्यूट्रिएंट्स आपल्याला जमिनीमधून मिळणार असतात, ते जर ते जे काय म्हणतात, जे तण येतं आहे किंवा वेगवेगळ्या नको असलेली जी झाडं असतात ते जर घेऊन घेतील तर आपल्या मिरचीला काही प्रमाणात कमी पडेल. त्यामुळे आपण काय करायचं, मल्चिंगचा वापर करायचा. मल्चिंगचा वापर केल्याने दोन गोष्टींचा फायदा होतो. एक तर म्हणजे जमिनीचा जो टेम्परेचर असतो तो कायम राहतो आणि एकसारखा राहतो, जेणेकरून मुळांची वाढ होते. आणि त्याच्यानंतर या सिल्वर मल्चचा आम्ही का वापर करतो, कारण सिल्वर मल्चचा वापर करण्याचं कारण हे आहे की जर ही जी आहे असते, जसं बघा तिथे जी लाईट रिफ्लेक्ट होत आहे, ऊन जे पडतं त्या लाईटमुळे, तर त्यामध्ये काय होत आहे, जेव्हा हे ऊन पडते तर छोटे जे किडे असतात, रसशोषक किडी ज्यांना म्हणतात, तर त्या काय होतात, त्या मरतात किंवा मग म्हणा किंवा ह्या त्यांना ते सहन होत नाही.
ते मरतात. होत नाही.
हा एवढा भाग जर तो चमकत असेल खाली तर त्यांना सहन होत नाही, त्यामुळे ते सहसा टाळतात.
सण होत नाही.
त्याच्यानंतर आम्ही इथे blue sticky trap, yellow sticky trap तुम्ही इकडे बघू शकता, यांचा वापर केलेला आहे. यांचा वापर करण्याचं कारण काय, कारण हे रस
म्हणजे याच्यासाठी कशासाठी?
हे जे आहे हे थ्रिप्ससाठी आहे, हां, आणि ते जे आहे ते व्हाईट फ्लायसाठी आहे. पांढरी माशी जिला म्हणतो आपण, त्याच्यासाठी आम्ही व्हाईट फ्लायचा वापर करतो.
हां.
आणि दुसरे जे मावा आहे किंवा दुसरे आहे त्यांच्यासाठी आम्ही हे वापर करतो. महत्त्वाचे रोग म्हणजे याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा किंवा इन्सेक्ट जो आहे तो आहे पांढरी माशी.
पांढरी माशी.
ती आली की तुमचं पीक गेलं वाया असं समजायचं. त्यामुळेच काय करायचं, सुरुवातीच्या काळापासून जेव्हा छोटे झाडं असतात त्यावेळेपासून यांच्यामध्ये फवारणी सुरू करून टाकायची.
आणि तेवढं झाड असलं की तेवढं झाड असलं
हो, हे बघा, असं छोटं झाड असलं किंवा हे याच्यामध्ये असे गवत वगैरे येऊ द्यायचं नाही.
नाही.
आणि हे आता याच्यामध्ये ह्या मिरच्या आलेल्या आहेत, ह्या झाडांची वाढ खुंटली आहे. आम्ही ॲक्च्युली हे प्रेझेंटेशन यासाठी ठेवलेलं आहे की तुमच्यामध्ये हा जो डिफरन्स दिसतो आहे ना, हा ॲक्च्युली यामुळे झालेला आहे कारण तुम्हाला लागवणीला उशीर झालेला आहे.
उशीर झाला.
तर मग असं होता कामा नये. मग त्यावेळी तुम्ही काय कराल, एकतर शेंडे खुडणे, त्याच्यानंतर फुलं जर येत लवकर असेल त्यांना खुडून टाकणे. असं केल्यावर तुम्हाला याचा म्हणजे ह्या रोगांपासून म्हणजे याचं नुकसान होणार नाही तुमच्या पिकाचं आणि वाढ चांगली होते.
फायदा होईल.
ही जी व्हरायटी आहे अर्कामधून आम्ही मागवलेली आहे, तर हिचं उत्पादन जे आहे ते 400 ते 490 क्विंटल प्रति हेक्टर येते. आणि हो, आणि याचं ड्युरेशन काय आहे म्हणजे 150 ते 150 ते 160 दिवसांमध्ये हे पूर्ण पीक तयार होते.
एक हेक्टर.
आता हे जे पीक आहे हे 60 दिवसाचं आहे आणि याच्यामध्ये आधी जमीन नांगरून वखरून चांगली क्लीन केलेली आहे आणि वाफे तयार केले. आम्ही हे ब्रॉडबेड फरोज तयार केलेले आहेत. तुम्ही शेतकरी सहसा आणि झिगझॅगमध्येच लावलेले आहे. आम्ही यासाठी वापरलं हे तंत्रज्ञान कारण आम्ही एकदा एकाच याच्यावर लावलेले होते, तर त्यामध्ये मग आम्हाला असं लक्षात आलं की स्पेस जास्त युटिलाइज केला तर त्या झाडांचा पॉप्युलेशन मेंटेन होतो. त्यामुळे झिगझॅग पॅटर्नमध्ये जर लावले तर झाडाची ग्रोथही चांगली होते आणि जास्त झाडं आपल्या शेतामध्ये बसतात. तर त्याच्यासाठी ही माहिती आहे. आणि ही जी व्हेरायटी आहे तर या व्हेरायटीचं एक विशेष म्हणजे आत्ता कुठेतरी हिला हा रोगाचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. आता हे इन्सेक्टिसाईड वेळेवर न मिळाल्याचं पण हे बघा, आता याच्यामध्ये थ्रिप्सचा अटॅक झालेला आहे, पण तरीसुद्धा पाहिजे तेवढ्या प्रमाणात कर्लिंग आलेलं नाही आहे, कारण आम्ही याच्यावर कायम फवारण्या वगैरे घेत असतो. तर अशी तुम्ही प्रबंध करा किंवा रसशोषक किडींचे जे स्प्रे असतात ते नेहमी तुम्ही फॉलो करत जा. त्यांचा एक शेड्यूल ठरवा, पाण्याचा एक शेड्यूल ठरवा. त्या पाण्याच्या शेड्यूलनुसार तुम्ही सगळी माहिती जी आहे तुम्हाला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं भाजीपाला शास्त्र विभाग आहे, शिवाय मिरची व भाजीपाला संशोधन केंद्र जे आहे यांच्यामध्ये तुम्हाला या सगळ्या पिकांची माहिती मिळू शकेल. ही जी व्हेरायटी होती आम्ही IIHRमधून बोलवली आणि ती जी व्हेरायटी आहे ती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी तयार करण्यात आलेली मिरची PDKV Hirkani आहे.
धन्यवाद सर हे माहिती.
या 3 दिवसीय शिवारफेरीमध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो. आपण जर अजूनपर्यंत या शिवारफेरीमध्ये आलेले नसाल तर नक्की या आणि बघा की काय कोणते तंत्रज्ञान विद्यापीठाने विकसित केलेले आहेत आणि कोणत्या भाजीपाला रोपांचं वाण त्यांनी विकसित केलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा एक महासंगम या शिवारफेरी 2025मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर स्वागत आहे तुमचं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाच्या वतीने. मी आपलं हार्दिक स्वागत करतो. आपण नक्की यावं आणि बघावं. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.